नमस्कार, शब्द तारांगणमध्ये मी श्रद्धा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजकाल देवापेक्षा मंदिरांना जास्त महत्त्व झालंय, धर्मापेक्षा धर्मकार्यांना आणि माणसापेक्षा पैशाला. ज्याच्याकडे पैसा जास्त तो धनवान, त्याची प्रतिष्ठा मोठी, त्याला मान जास्त, म्हणून प्रत्येकजण पैशाच्या मागे धावू लागलाय. अगदी मंदिरात जाताना सुद्धा भक्तिभावाने जाण्यापेक्षा त्याला मोठाले हार घेऊन जाणे, महागड्या वस्तू घेऊन जाणे, हा दिखावापणा करण्यामध्ये मनुष्य रममाण झालेला आहे. साधू संतांनी आपल्याला सांगितलंय की देवाला फक्त निस्सीम प्रेम पाहिजे, निस्वार्थ भाव पाहिजे. तो न देता त्याला नको असलेल्या गोष्टी देण्याचा अट्टाहास आपण करतो आहे. देवाला खरंच गरज आहे का ह्या गोष्टींची, ह्याचा विचार करायला लावणारी ही कविता. कविवर्य कुसुमाग्रज यांनी साधारण 40 वर्षापूर्वी लिहिलेली ही कविता आणि त्यातलं वास्तव्य आजही तसंच आहे. त्याच्यामध्ये काडी मात्रही फरक पडलेला नाही. कवितेचं नाव आहे गाभारा. तुम्हाला अंदाज आलाच असेल कोणती कविता आज मी ऐकवणार आहे ती. दर्शनाला आलात या, पण या देवालयात देव नाही, गाभारा आहे. चांदीचं मकर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्यांची झालर आहे. त्यांचं दर्शन घ्यायला काही हरकत नाही. वाजवा ही घंटा आणि असे इकडे या. पाहिलात ना तो रिकामा गाभारा? नाही नाही, तसं नाही. एकदा होता तो तिथे. काकड आरतीला उठायचा, शेज आरतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर 12ला जेवायचा, 2 तास वामकुक्षी घ्यायचा. सारे कसे ठीक चालले होते. रुपयाच्या राशी, माणिक मोत्यांचे ढीक पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते, मंत्र जागर गाजत होते. रेशमी साड्या, टेरींचे सूट समोर दुमडत होते. बँकेतले हिशोब हरणीच्या गतीने चालत होते. सारे काही घडत होते हवं तसे. पण एके दिवशी पण एके दिवशी आमचं दुर्दैव, उत्तर दरवाजाजवळ अडवलेला कोणी एक भंगड महारोगी तार स्वरात ओरडला, "बाप्पाजी बाहेर या, बाप्पाजी बाहेर या." आणि आणि काकड आरतीला पाहतो तर काय, गाभारा रिकामा. पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे, पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे. परत कदाचित येईलही तो, पण महारोग्याच्या वस्तीत तो जर राहिला असेल तर त्याला पुन्हा प्रवेश द्यायचा की नाही याचा विचार करावा लागेल आमच्या ट्रस्टींना. पत्रव्यवहार चालू आहे, पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचं दर्शन घ्या. तसे म्हटले तर गाभाऱ्याचं महत्त्व अंतिम असतं, गाभाऱ्याचं महत्त्व अंतिम असतं, कारण गाभारा सलामत तर देव पचास, कारण गाभारा सलामत तर देव पचास, कारण गाभारा सलामत तर देव पचास. तर कशी वाटली तुम्हाला आजची कविता? आहे ना वास्तवदर्शी? वाटते का 40 वर्ष पूर्वी लिहिलेली गेलेली आहे? कुसुमाग्रजांची ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.